नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी वेलॅग्रो कंपनी प्रतिनिधी राहुल सांगळे. मित्रांनो, आज आपण इथं नर्सरीसाठी डेमो दिलेला होता. त्या डेमोचं ऑब्झर्वेशन घेण्यासाठी इथं जमलेलो आहोत. इथं तुम्ही बघू शकता, हा जो ट्रे आहे याला आपण रेडी फार्मचा डेमो दिलेला आहे लिटरला 2 मिलीनं, आणि हा जो ट्रे आहे याला आपण रेडी फार्मचा डेमो दिलेला नाही आहे. तर या दोघांमध्ये आपण ऑब्झर्वेशन घेणार आहोत आणि डेमो देऊन आजचा हा चौथा दिवस आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्यापर्यंत हीच माहिती पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत की रेडी फार्म वापरल्यानंतर तुम्हाला फायदे काय झाले आणि न वापरल्या कारणानं तुमचे म्हणजे कोणकोणत्या अडचणीला तुम्हाला सामोरं जावं लागणार आहे. मित्रांनो बघा, आता हीट स्ट्रोक खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि परिणामी नर्सरीपासून तर फील्डमध्ये आपला प्लॉट जमत नाही आहे. झाडाचा पाहिजे तसा मुळवा, स्टंप किंवा फुटवा होत नाही आहे आणि परिणामी झाड देखील आपलं मरून जातं आहे. त्याच अनुषंगानं आपण इथं अंदरसूल येथे डेमो टाकलेला होता. आज चौथा दिवस. इथं तुम्ही आता बघा, मी इथलं एक रोप काढतो. हे बघा, आता या रोपाचं तुम्ही फुटवा बघा, स्टंप बघा आणि मुळाचा जारवा बघा. इथं तुमच्या लक्षात येईल बघा, मुळाचा जारवा कशा पद्धतीनं आहे. त्याचबरोबर काडी देखील एकदम मजबूत आहे, बरोबर. आणि पानांचा कलर पहा तुम्ही, लुसलुशीतपणा पहा पानांमध्ये, एकदम म्हणजे फ्रेशपणा आहे, बरोबर. ही एक काडी काढली, आता आपण याच्यातनं देखील एखादी काडी काढूयात. ही एक काडी घ्या, ही न वापरलेली काडी बघा तुम्ही. तर रेडी फार्मचा आपण डेमो दिलेला नाही आहे आणि डाव्या हातामध्ये जे आहे तिथं आपण रेडी फार्मचा डेमो दिलेला आहे. या दोघांमध्ये फरक पहा, मी दोघं जवळ पकडतो. दोघांमध्ये तुम्हाला हाईटचा फरक दिसत असेल बघा, पांढऱ्या मुळ्यांची संख्येमध्ये फरक दिसत असेल. त्याचबरोबर ही काडी बघा तुम्ही, ती काडीमध्ये जे जाडपणा पाहिजे आपल्याला ती जाडपणा नाही, म्हणजे काडी बनलेली नाही आहे. परिणामी ज्यावेळेस आपण फील्डवरती ही रोपं लागवड करतो तेव्हा हीट स्ट्रोकमुळं इथं काडीला गळी पडण्याचं प्रमाण वाढतं आणि परिणामी तुमचं झाड देखील मरून जातं. हा दोघांमध्ये मेजर डिफरन्स बघा. शेतकरी बांधवांनो, रेडी फार्म वापरण्याचं प्रमाण आहे 500 मिली प्रति 200 लिटर पाण्यासाठी. जर तुमच्या प्लॉटमध्ये 5 ते 6 हजार काड्यापर्यंत जर नियोजन असेल, टोमॅटो असू द्या किंवा मिरची असू द्या, तर तुम्ही 500 मिली ड्रिचिंगसाठी वापरायचे. पण जर 5 ते 6 हजारपेक्षा जास्त काड्या जर असतील तर 750 मिली ते 1 लिटरपर्यंत तुम्ही रेडी फार्म ड्रिचिंगसाठी वापरणं गरजेचं आहे. त्याचवेळी तुम्हाला एकदम पुरेपूर आणि चांगल्या पद्धतीने रिपोर्ट दिसेल. अधिक माहितीसाठी माझा नंबर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिला जाईल. धन्यवाद मित्रांनो.